काय आणती तू? मम्माला फुल तोडून आणती ना? फुल आण, पान नको आरवी. अक वरती लाल कलरचं फुल आण ग. हा आण, अक तिथं हात पुरेल तुझा. अक जा पुढे. ते नाही पाहिजे मम्माला, ते नकोय, फुल पाहिजे फुल. अक हे फुल, अक हे वालं फुल तोड, हे वालं तोड ना. हा तोड. अरे फुल तोडायचं होतं आरवी. पुरीने फुलाचं वाटोळं केलं. हे फुल धर आरवी तुला, धर. This is for you. चला, कोणाला न्यायचं फुल ते?
देवाला हा देवाला फुले फुले देवाला
देवाला. आमची तुळस. तुझा फोटो काढू का?
हा
बरं चालूच फोटो. कुठे निघाली तू?
हा
कुठे चालली? सोना काकीकडं.
हा
पेरू खायचा तुला? हाय का झाडाला पेरू?
बघ.
ओ इथं पेरू आहे, ओ तिकडं पेरू आहे, इथं पेरू आहे, ओ तिथं पिकलेला पेरू आहे. काढती का मम्माला?
हम्म.
काढती? कशी काढती? काढ ना. हाय हाय.